श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात सण आणि उत्सवाला अतिशय महत्त्व असतं. या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीनंतर फेब्रुवारी महिन्यात येणारी रथसप्तमीला तेवढंच महत्त्व आहे. रथसप्तमी ही दरवर्षी पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी करता येते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणं शुभ मानलं जातं. रथसप्तमीला भानुसप्तमी आणि अचला सप्तमी असं म्हटलं जातं. घरात सुख समृद्धी आणि संपत्ती वाढ व्हावी, शिवाय निरोगी आयुष्यासाठी या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा समारंभाचं आयोजन केलं जातं. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होईल ते 16 फेब्रुवारीला सकाळी 8:55 असणार आहे. पण उदया तिथीनुसार रथसप्तमी 16 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीला अतिशय शुभ योग जुळून आला आहे. या दिवशी ब्रह्मयोग, त्यानंतर दुसरा योग म्हणजे इंद्रयोग, तर असे हे छान छान योग या दिवशी जुळून आलेले आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची असते. पवित्र नदीमध्ये जर आपण आंघोळ केली तर अतिशय याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. पण जर पवित्र नद्यांमध्येच आंघोळ आपल्याला करणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला उठून आंघोळ करायची असते. त्यानंतर आपल्याला सकाळी सूर्यदेवाला नमस्कार करायचा असतो. सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं असतं. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा असतो किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा असतो. असं म्हणतात की रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांचा वाढदिवस म्हणजे जन्मोत्सव साजरा केला जातो, त्यामुळेच ही रथसप्तमी जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवशी होईल तेवढी सूर्यदेवांची सेवा, त्यांची उपासनेने आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होत असतं. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी जे आपण बघा सुगड आणलेलं असतं, त्या सुगडमध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं असतं आणि ते गॅसवरती ठेवून आपल्याला ते गरम करून थोडंसं दूध आपल्याला उतू घालायचं असतं. ही विशेष महत्त्वाची क्रिया या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी महिलांनी करायची असते. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही कर्ज, दुःख, आजारपण, अडचणी आहेत तर त्या संपाव्या आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा संपाव्या, यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हे एक फळ घेऊन यायचं आहे. याला धतुरा असं म्हणत असतात. आता हे फळ तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, याला धतुरा म्हणतात. या धतुऱ्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, त्यांची जर आपण उपासना केली, त्यांची आराधना केली तर त्यांच्या आराधने उपासनेने आपल्या जीवनातील सर्व कष्ट दूर होत असतात आणि भगवान शिवशंकरांची उपासना ही प्रत्येक देवी देवताला प्रिय आहे. त्यामुळे त्यांची उपासना केल्यामुळे भगवान सूर्यदेव हे खूप लवकर प्रसन्न होत असतात. आता आपल्याला काय उपाय करायचा आहे ते बघा. तुम्हाला हे जे धतुऱ्याचं फळ आहे किंवा हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. कधी रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही सकाळी हा जो धतुरा आहे तर तो घरामध्ये घेऊन यायचा. त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तो छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता तुमच्या आजूबाजूला जर धतुरा नसेल तर मग तुम्ही ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य, फुलं वगैरे आपल्याला मिळतात बघा, त्या ठिकाणी जर तुम्ही गेले तर तिथे आपल्याला हा धतुरा आवश्यक मिळून जाईल. आणि त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक जी शिवलिंग असते ना, तर त्या शिवलिंगासमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, हा जो धतूर आहे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दूध घ्यायचं आहे किंवा पंचामृत तयार करून घ्या. पंचामृत तयार केल्यानंतर एका प्लेटमध्ये हा धतुरा ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला प्रथम ओम नमः शिवाय म्हणत म्हणत दुधाने किंवा पंचामृतने अभिषेक घालायचा आहे. परत पाण्याने अभिषेक घालायचा. असं तुम्हाला 108 वेळेस त्या धतुऱ्यावरती अभिषेक घालायचा आहे. आता त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद आपल्याला तो जो धतुरा आहे तर त्या धतुऱ्यावरती टाकायची आहे. आणि जे अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडामध्ये टाकू शकता. तुळस सोडून कोणत्याही झाडात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला तो धतुरा परत प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला त्या धतुऱ्यावरती हळद टाकायची आहे. हळदीमुळे आपल्या जीवनातील जे दारिद्र्य असतं ना तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला त्या धतुऱ्यावरती हळद टाकायची आहे. संपूर्ण धतुऱ्यावरती हळद टाकल्यानंतर आपल्याला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो बंद करायचा आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे कष्ट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करा. माझ्या जीवनातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला हा जो धतुरा आहे तर त्या आपल्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे. मंदिरामध्ये कुठे, ज्या ठिकाणी भगवान शिवशंकरांची पिंड तुम्ही ठेवलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा जो धतुरा आहे तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी रथसप्तमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो तिथून उचलायचा आहे आणि तुमचा जो मुख्य दरवाजा आहे बघा, तर तुमच्या मुख्य दरवाजावरून ओवाळून तुम्हाला एक तुम्ही 5 वेळेस किंवा 7 वेळेस ओवाळायचा आहे. माझ्या घरातली सर्व वाईट शक्ती, वाईट नजरदोष संपूर्णपणे नष्ट झालेले आहे असं म्हणत म्हणत तुम्हाला हा जो धतूर आहे तर तो 5 वेळेस किंवा 7 वेळेस तुम्हाला तुमच्या घरावरून ओवाळून तो तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. नदी असेल, तलाव असेल त्या ठिकाणी जरी तुम्ही विसर्जित केला तरीही चालेल. याने आपल्या घरामध्ये ज्या वाईट शक्ती असतात, नकारात्मक शक्ती असतात ना, तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते.
याने काय होतं की आपल्या घराला ज्या लोकांची नजर लागलेली असते, तर लोक आपल्या घरामध्ये येतात पण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना हे आपल्याला माहीत नसतं. याने आपल्या घराला जी लोकांची नजर लागलेली आहे तर ती नजर दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. करून बघा, याचे खरंच तुम्हाला खूप छान अनुभव येतील. जीवनातील ज्या काही आजारपण जरी आपल्या घरामध्ये सतत येत असेल, आता एखादं घर तुम्ही बघितलं ना, घरामध्ये काय होतं, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडायला सुरुवात होत असते. असं आजारपण आणि परत आपल्या कर्ज असतं, अनेक अडचण येत असतात, दुःख असतात, अनेक अशी संकटं आपल्या अवतीभोवती येत असतात. त्यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते आणि आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा असतो. तर ह्या गोष्टी आवर्जून तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी करा. सूर्य उपासनासुद्धा तुम्हाला या दिवशी करायची आहे. भगवान शिवशंकरांची पूजासुद्धा तुम्हाला या दिवशी करायची आहे. होईल तेवढे सेवा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा, जीवनातील सर्व जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर जर आपल्याला करायचं असेल तर 16 फेब्रुवारीचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. सूर्य उपासनेमुळे आपल्याला सत्ता, वर्चस्व, पैसा प्रदान होत असतो. तर त्यामुळे सूर्याची उपासना करा. एक तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ, कुंकू वगैरे टाकून तुम्हाला हे पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे. याने जीवनातील सर्व त्रास, दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते. तर या गोष्टी आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.